आरवने रागाने अर्जुनच्या हाताकडे पाहिले ज्याने त्याची कॉलर पकडली होती. आरवने त्याच्या दोन्ही हातांनी अर्जुनचे मनगट धरले आणि कॉलरवरून हात काढला आणि म्हणाला, कुणाच्या पाठीवर वार करणे हा तुमचा स्वभाव आहे मिस्टर अर्जुन शेखावत, आरव राठोडचा नाही. मी कोणाच्या जीवाशी खेळत नाही, समजलं तुम्हाला? तेवढ्यात आदीने येऊन त्याला पकडले आणि म्हणाला, तू कबीरला जिथे भेटायला गेला होतास, कबीर तिथे जखमी अवस्थेत सापडलाय. आरव त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला, पण आधी पुढे काही बोलू शकला नाही. हे सर्व ऐकून सूरज बाजूला आला आणि त्याने लगेच वकिलाला फोन केला. तेव्हा अर्जुन रागाने आरवकडे बघत इन्स्पेक्टरला म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, अटक करा याला. याने माझ्या मुलाला फोन करून तिथे बोलावून घेतलं आणि त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि आज माझा मुलगा रुग्णालयाच्या बेडवर जीवनमरणाशी झुंज देत आहे. मी तुमच्या मुलाला भेटलो नक्कीच होतो मिस्टर शेखावत. मी त्याच्यावर हातही उचलला होता, पण मी त्याचे रक्त सांडले नाही. आरव एवढेच बोलला होता. तेव्हा आधी पुढे आला आणि म्हणाला, आरव बरोबर आहे सर, मी आणि सूरज पण तिथे होतो. आम्ही तिथून निघून आम्ही तिथून निघालो तेव्हा कबीर एकदम ठीकठाक होता. असं असू शकते की आम्ही तिथून निघाल्यावर कोणीतरी कबीरला मारहाण केली आणि आरोप आरववर केला. तुम्ही कोर्टात हे सर्व युक्तिवाद करा, पण सध्या आम्हाला मिस्टर आरव राठोड यांना अटक करावी लागेल, कारण मिस्टर अर्जुन शेखावत यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. आधी पुन्हा काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात आरवने त्याला हात दाखवून गप्प राहण्याचा इशारा केला आणि अर्जुन शेखावतकडे बघत तो इन्स्पेक्टरला म्हणाला, चला इन्स्पेक्टर साहेब. कोणाला काही समजते त्याआधी आरव त्यांच्यासोबत गेला. आधी धावत सूरजकडे आला आणि म्हणाला, तू आरवच्या जामिनाची व्यवस्था कर आणि पटकन पोलीस स्टेशनला पोच. मी त्यांच्यासोबत जात आहे. हो, मी तेच करत आहे. सूरजने असे बोलताच आधी काळजीत पडला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिथून धावत गेला. हे सर्व बघून रुद्रही खूप अस्वस्थ झाला. लांब उभी असलेल्या मधुने हे सगळं ऐकलं तेव्हा ती मनातल्या मनात म्हणाली, मला हे सगळं पायलला सांगावं लागेल. मधू पटकन त्या दिशेने निघाली जिकडे आरव पायलला घेऊन गेला होता. काही वेळापूर्वी आरव आणि पायल जिथे एकत्र होते त्या हॉलमध्ये ती पोहोचताच तिने पाहिले की पायल हॉलचा खांब धरून पुतळ्यासारखी बसली होती. तिला तसं बघून मधुने हॉलभर नजर फिरवली आणि मग पायलकडे आली. तिने पायलजवळ बसून तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारले, पायल, काय झालं? मधूचा आवाज ऐकून पायलने तिच्याकडे न पाहता तिचे अश्रू पुसले आणि हसत म्हणाली, काही नाही झालं मधू. आज पहिल्यांदा भोले बाबांनी माझ्या अडचणी थोड्या कमी केल्या आहेत. आता नाटक संपताच मी शांतपणे इथून जाऊ शकेल. आता कदाचित हे नाटक होणार नाही पायल, मधू उदास होऊन म्हणाली. ती असे बोलताच पायलने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि मधू काळजीने म्हणाली, आता थोड्या वेळापूर्वी पोलिसांनी आरव सरांना कबीर शेखावतचा जीव घेण्याचा प्रयत्न केला म्हणून अटक करून घेऊन गेले आहेत. हे ऐकून पायलचे डोळे मोठे झाले. मधुला काहीही न बोलता ती उठली आणि धावली. मधुही उठली आणि तिच्या मागे धावली. पायल स्टेजवर येताच तिची नजर आरवला शोधू लागली, पण तिला आरव कुठेच दिसत नव्हता. पण आरवचा स्टाफ आपापसात बोलत होता. पायल लगेच श्रुतीकडे आली. येताच तिने श्रुतीला विचारले, श्रुती, आरव सर कुठे आहेत? श्रुती काहीच बोलू शकली नाही. तिच्या मौनाने पायलचा त्रास आणखी वाढला. तिने पुन्हा श्रुतीला विचारले, तू गप्प का आहेस? कुठे आहेत आरव सर? यावेळीही श्रुतीने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा रुद्र पुढे आला आणि म्हणाला, पायल, पोलीस आरव सरांना सोबत घेऊन गेले आहेत. कोणीतरी कबीर शेखावत यांना खूप मारहाण केली आहे आणि आरोप आरव सरांवर केला आहे. रुद्रचे बोलणे ऐकून पायलची अस्वस्थता आणखी वाढली. काय करावे तिला सुचत नव्हते. तेव्हा श्रुती म्हणाली, मला खूप टेन्शन आलं आहे रुद्र. आपल्या नाटकाला लाईव्ह व्हायला फक्त काही तास उरले आहेत. सर्व तयारी पूर्ण झाली आहे आणि अशा परिस्थितीत सर इथे नाहीत. आता काय होईल माहीत नाही. आपले नाटक लाईव्ह येईल की नाही? आरव सरांनी प्रयोजकांकडून करोडो रुपये घेतले आहेत. नाटक झाले नाही तर करोडो रुपयांचे नुकसान तर होईल आणि आरव सरांची इज्जतही मातीमोल होईल. काळजी करू नको श्रुती, असं काही होणार नाही. जर आरव सरांनी काही केलं नाही तर शिक्षा कशाची? सूरज वकिलाला घेऊन पोलीस स्टेशनला पोहोचतच आहे. आरव सर काही वेळात परत येतील. काळजी नको. जा आणि तुझे काम कर. उद्या आपले नाटक नक्की लाईव्ह होणार. रुद्रने असे सांगताच सगळ्यांची काळजी थोडी कमी झाली, पण पायलचा त्रास वाढतच होता. पायलने थोडं बाजूला येऊन आदीला फोन केला. कार चालवत असलेल्या आदीने जेव्हा पायलचा कॉल पाहिला तेव्हा तो काळजीत पडला आणि म्हणाला, अरे देवा, आधीच आरव हिला कमी वेदना देत आहे की आता हे सगळं झालंय, आता पायलला काय सांगू? आदीने हिंमत एकटवली आणि कॉल रिसीव्ह करून म्हणाला, मला माहीत आहे पायल की तुला कळले आहे की आरवला पोलिसांनी अटक केली आहे, पण काळजी करू नकोस. आरवला काही होणार नाही. मी त्याच्यासोबत आहे. मी त्याला लवकरच परत आणेन आणि आपले नाटक नक्की पूर्ण होईल. मला आरव सरांना भेटायचे आहे. पायलने असे सांगताच आदी अस्वस्थ झाला. त्याने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाला, पायल, आरवला तुझे पोलीस स्टेशनला येणे आवडणार नाही. तुम्हा दोघांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. आता सर्वजण तुला ओळखतात. अशा स्थितीत आरवला भेटण्यासाठी पोलीस ठाण्यात गेल्यास नवीन अडचण निर्माण होईल. तिथे मीडिया आधीच तयार असेल. तिथे पोहोचताच तुझ्यावर प्रश्नांचा भडीमार होईल आणि तू एकच शब्दही बोलू शकणार नाही. आणि जर आरवला हे सर्व कळले तर त्याचा राग माझ्याबरोबरच माहीत नाही अजून कोणाकोणावर फुटेल. आणि तुला चांगलंच माहीत आहे की आरव रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही. म्हणून प्लीज माझ्यासोबत पोलीस स्टेशनला येण्याचा आग्रह धरू नको. यावेळी मी तुला साथ देऊ शकणार नाही. पण हो, आरव परत आणण्यासाठी मी जमीन आसमान एक करेल. आपले नाटक उद्या नक्कीच लाईव्ह येईल, हे माझे तुला वचन आहे. सर, आरव सरांनी खरंच कबीर शेखावतवर हात उचलला आहे का? पायलने जरा संकोचून विचारले. तर आधी लगेच म्हणाला, नाही पायल, यावेळी आरवने काही केले नाही. मी आणि सूरज याचे साक्षीदार आहोत. कोणीतरी आहे ज्याला त्याला अडकवायचे आहे. कदाचित आपले नाटक थांबवण्याचा त्याचा हेतू असेल आणि तो कोण आहे त्याचा पत्ताही लवकरच कळेल. आधीने असे बोलताच पायलने सुटकेचा निश्वास टाकला आणि डोळे मिटले. मग आधी म्हणाला, मी फोन ठेवतो पायल, मी आरवसोबतच परत येईल. पायल पुढे काही बोलायच्या आधीच आधीने कॉल कट केला. आरव तुरुंगात बंद भिंतीला टेकून पायलचाच विचार करून काळजीत होता. तो मनात म्हणाला, पायल, तुला माझ्यापासून दूर ठेवून मी माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम निर्णय घेतला आहे. कारण काही वर्षांपूर्वी जे युद्ध अर्जुन शेखावतने सुरू केले होते त्या युद्धाचा परिणाम असाच काहीसा होणार आहे. आज माझे नाटक बंद करण्यासाठी अर्जुन शेखावत आणि कबीर इतके खालच्या पातळीला पोहोचले आहेत की त्यांनी मला तुरुंगात टाकले आहे. पण उद्या ते रस्त्यावर येतील तेव्हा ते माझा जीव घेण्यापूर्वी एकदाही विचार करणार नाहीत. मी आजपर्यंत तुला दुःखाशिवाय काहीही दिले नाही, त्यामुळे तुझ्या दुःखाचे कारण बनण्याचा मला अधिकार नाही. आज मी जे काही तुझ्यासोबत केले आहे त्यानंतर तुला स्वतःला सांभाळण्यासाठी कदाचित थोडा वेळ लागेल पायल, पण तू लवकरच सावरशील. तेव्हा अर्जुन तिथे आला आणि म्हणाला, आरव, मला कधीच वाटले नव्हते की तू माझा बदला घेण्यासाठी इतक्या खालच्या पातळीला जाशील की माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न करशील. पण मला चांगलं माहीत होतं की तुम्ही माझं नाटक लाईव्ह येण्यापासून रोखण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकता. आरव उलटून बोलला. अर्जुनने रागाने तुरुंगाचे अँगल पकडले आणि म्हणाला, आरव, कोण किती खालच्या पातळीला गेले आहे यावर आपण बोललो नाही तर बरे होईल. आजपर्यंत मी तुझे प्रत्येक गैरवर्तन सहन केले आहे. तू माझे करोडो रुपयांचे नुकसान केले, तरीही मी सगळं माहीत असून गप्प बसलो, फक्त आईसाठी. पण आता जेव्हा आईला तुझ्या या घाणेरड्या कृत्याबद्दल कळेल तेव्हा तीही तुला साथ देणार नाही याची मला खात्री आहे. आणि जेव्हा आजीला हे कळेल की तुम्ही मला खोट्या आरोपात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा तुमची वास्तविकता तिच्यासमोर येईल. कारण मी काहीही केलेले नाही आणि मला खात्री आहे की तुमच्या मुलालाही काही झालेले नाही. तुम्ही फक्त माझे नाटक थांबवण्यासाठी हा खेळ खेळत आहे. पण तुम्ही काहीही करा, माझे नाटक नक्कीच लाईव्ह येईल आणि तुमच्या विनाशाची उलटी गणती देखील सुरू होईल. आरवचे बोलणे ऐकून अर्जुनचा राग आणखी वाढला आणि तो रागाने ओरडला, आता तर तू तुला जे हवे ते कर आरव, तुझे नाटक कधीच लाईव्ह येणार नाही.
कारण माझ्या मुलावर हल्ला करून तू एका झोपलेल्या सिंहाला जागे केले आहे आरव. आता तुझीही तीच अवस्था होईल जी तुझ्या बापाची झाली होती. जर माझा मुलगा जर माझ्या मुलाला काही झालं ना आरव, तर तू आयुष्यभर तुरुंगातच सडशील, हे माझे तुला वचन आहे. असे म्हणत अर्जुन तिथून निघून गेला. तेव्हा आधी तिथे आला. त्याला पाहताच अर्जुनची पावले थांबली. त्यांनी त्यांची पावलं आधीच्या दिशेने टाकत ते म्हणाले, आधी, आज तू तुझ्या मित्राला वाचवण्याचा कितीही प्रयत्न केलास तरी तू त्याला तुरुंगातून बाहेर काढू शकणार नाहीस, कारण आता सहा वाजले आहेत आणि पुढचे दोन दिवस सुट्ट्या आहेत. आधी त्यांना समजावताना म्हणाला, बघा सर, कबीरसोबत जे काही घडले आहे त्यात आरवचा हात नाही. आम्ही आज त्याला नक्कीच भेटलो होतो. आरव आणि त्याच्यात वाद पण झाला होता, पण आरवने त्याला इजा पोचवली नाही. त्याला भेटून आम्ही परत आलो तेव्हा तो एकदम बरा होता. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, या सगळ्यात आरवचा काहीही हात नाही. उलट सत्य हे आहे की कबीरने आरव आणि पायलचे रिहर्सल व्हिडिओ लीक करून त्याची आणि पायलची बदनामी करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला फोन करून नाटक खराब करण्याची धमकी दिली होती. त्याच्या बोलण्यावरूनच आरव त्याला भेटायला गेला होता. आणि तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की त्याने स्वतः हा प्लॅन बनवला होता की आरवने त्याला भेटून त्याच्यावर हात उचलावा, जेणेकरून तो पोलिसांना बोलावून आरवला अटक करेल. आणि कबीर हे सगळं आरवचे नाटक थांबवण्यासाठी करत होता. पण आरवला हे सगळं आधीच माहीत होतं आणि त्याने कबीरचा प्लॅन खराब केला आणि त्याला वॉर्निंग देऊन आम्ही तिथून निघून आलो. पण त्यानंतर काय झालं ते ना आरवला माहीत आहे ना मला. त्यावेळी सूरजही आमच्यासोबत होता. तुमचा विश्वास असो वा नसो, हे सत्य आहे आणि सत्य कधीच लपत नाही. एक ना एक दिवस ते सर्वांसमोर येते. आमचे सत्यही लवकरच सर्वांसमोर येईल. कदाचित तुमचा मुलगा तुम्हाला खरं सांगेल. अर्जुन काहीच न बोलता त्याच्याकडे बघत तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधी आरवकडे आला, पण काही बोलू शकला नाही. त्याला अस्वस्थ पाहून आरव म्हणाला, सहा वाजले आहेत आणि पुढचे दोन दिवस राष्ट्रीय सुट्ट्या आहेत, त्यामुळे कदाचित माझी बेल होणार नाही याचा विचार करून तू काळजीत आहेस ना? सूरज आणि आमचे सगळे वकील प्रयत्न करत आहेत लवकरात लवकर तुला इथून बाहेर काढण्यासाठी. कुठला ना कुठला मार्ग सापडेल. एवढं बोलून आधी शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. त्याला अस्वस्थ पाहून आरवने त्याचा हात धरला आणि म्हणाला, आधी, आपण कितीही प्रयत्न केला तरी पण अर्जुन शेखावत मला जामीन मिळू देणार नाही, हे आम्हा दोघांना चांगलंच माहीत आहे. तेव्हा आधी म्हणाला, मी माहिती काढली आहे आरव. कबीरची प्रकृती अत्यंत नाजूक आहे. ज्याने त्याला मारले कदाचित त्याचा हेतू कबीरचा जीव घेऊन तुला अडकवण्याचा होता. कबीरला भेटायला जाऊ नकोस म्हणून मी तुला मनाई केली होती, पण तू स्वतःवर नियंत्रण ठेवायला कधी शिकशील ते माहीत नाही. आज तुझ्या रागामुळे आपल्यासमोर एवढी मोठी समस्या निर्माण झाली आहे. उद्या बारा वाजता आपल्याला लाईव्ह प्ले करायचा आहे आणि तू इथे पोलीस ठाण्यात येऊन बसला. कधीतरी माझं ऐकत जा.
नेहमी तुझ्याच मनाचं करतो. तू इथे मला लेक्चर देत राहशील की मला इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करशील? आरवने विचारले. त्याच्याकडे रागाने बघत आदी म्हणाला, दुसरी कुठली वेळ असती ना आरव, तर मी तुला खरंच काही दिवस इथंच राहू दिलं असतं. पण उद्या आपल्या नाटकाचे लाईव्ह होणं खूप गरजेचं आहे, म्हणून मला तुला इथून बाहेर काढण्याचा काहीतरी मार्ग शोधावा लागेल. असे बोलून आदीने तिथेच उभं राहून राजदीपला कॉल केला. कोणाला फोन करतोयस? आरवने विचारले. आदीने त्याच्या बोलण्याला काही प्रतिसाद दिला नाही आणि त्याच्याकडे टक लावून पाहू लागला. राजदीपने आदीचा कॉल बघताच हसत हसत कॉल रिसीव्ह केला. हो आदी, बोल ना. आदी काळजीत पडला आणि म्हणाला, राजदीप, आरवला पोलिसांनी अटक केली आहे. काय? पण का? राजदीपने अनभिज्ञ असल्याचे भासवत विचारले. आदीने त्याला सर्व काही सांगण्यास सुरुवात केली. आदीचे बोलणे ऐकून राजदीप लगेच म्हणाला, आदी टेन्शन घेऊ नकोस, मी आत्ता तिथे येतोय आणि डॅडला पण फोन करेन. मला खात्री आहे की उद्या सकाळपूर्वी ते आरवला तुरुंगातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या सोर्सेसचा वापर नक्की करतील. आणि मी त्यांना अर्जुन अंकलशी एकदा बोलायला सांगतो. अर्जुन अंकल त्यांचा खूप आदर करतात. शक्य आहे की ते त्यांचं ऐकतील आणि हे प्रकरण इथेच रफादफा होईल. ठीक आहे. आदीने असे बोलताच राजदीपने कॉल डिस्कनेक्ट केला आणि टेबलावर ठेवलेला वाईनचा ग्लास उचलला आणि म्हणाला, मी आरवला नक्कीच मदत करेन आणि त्याला जेलमधून बाहेर काढेन, कारण असे केल्याने आरवचा माझ्यावर विश्वास अजून मजबूत होईल. कारण पायलचे सत्य कळल्यावरही आरव तिच्यावर नाही तर माझ्यावर विश्वास ठेवेल. असे बोलून राजदीप हसायला लागला. इथे पायलला चैन पडत नव्हती. ती मोठ्या अस्वस्थतेने आरवच्या येण्याची वाट पाहत होती. तिला अस्वस्थ पाहून मधूने पाण्याचा ग्लास उचलला आणि तिच्याकडे सरकवला आणि म्हणाली, पायल पाणी पी. नाही, मला नाही प्यायचे. मला फक्त त्यांना भेटायचंय मधू, फक्त एकदा. पायल हे काळजीने म्हणाली. मग मधूने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पण पायल, तुला आधी सरांनी नकार दिला आहे, मग तू आरव सरांना कसे भेटणार? आणि मी सुद्धा त्यांच्या बोलण्याशी सहमत आहे. मीडिया तिथे गर्दी करून असेल. तू तिथे पोहोचताच प्रत्येकजण तुला त्यांच्या प्रश्नांची उत्तरे विचारेल. पण मधू, जर मी त्यांना अजून थोडा वेळ पाहिले नाही तर माझा श्वास थांबेल. मला खूप अस्वस्थ वाटत आहे आणि ही अस्वस्थता माझा जीव घेईल. प्लीज मधू, मला त्यांना पाहायचं आहे. मला बघायचे ते ठीक आहेत की नाही. काहीतरी रस्ता असेल ना त्यांना भेटण्याचा. जोपर्यंत मी त्यांना भेटत नाही मला चैन पडणार नाही. पायल एवढे बोलून रडू लागली. मधू पुढे येऊन तिला मिठी मारून म्हणाली, पायल रडू नकोस, मी काहीतरी मार्ग काढते, तू इथे बस. मधूने तिला खुर्चीवर बसवले आणि पाण्याचा ग्लास देताना ती म्हणाली, तू हे पाणी पी, मी लगेच येते. पायलने ग्लास तर धरला पण पाणी प्यायली नाही.
मधू येण्याची वाट बघत ती पुन्हा पुन्हा दरवाजाकडे बघत राहिली. तेवढ्यात मधू हातात बुरखा घेऊन तिथे आली आणि म्हणाली, पायल पटकन घाल आणि चल. मी आरव सरांच्या स्टाफमधील नजमा नावाच्या मुलीकडून घेऊन आले आहे. प्लीज लवकर कर. पायलने आधी आश्चर्याने पाहिलं आणि नंतर घातला. तू इथेच थांब, मी बाहेर पाहते रस्ता मोकळा आहे की नाही. मधू असे बोलताच पायलने हळूच मान हलवली आणि मधूने दार उघडून बाहेर डोकावले. बाहेर सगळे आपापल्या कामात व्यस्त दिसल्यावर ती लगेच तिच्याकडे आली आणि म्हणाली, पायल तू पुढे जा आणि प्लीज गडबड करू नकोस. इथून काही अंतरावर हॉटेल आहे, तिथे रुद्र त्याची गाडी घेऊन वाट पाहत आहे. आपण सोबत गेलो तर सगळ्यांना संशय येईल, म्हणून तू पुढे जा. मी तू गेल्यावर थोड्या वेळाने येईन. तुम्ही दोघे तिथे माझी वाट पहा. पायलने लगेच मधूला मिठी मारली आणि मधू हलकेच हसली. तिने पायलच्या गालाला प्रेमाने स्पर्श केला आणि म्हणाली, आता जा. पायल लगेच तिच्या मेकअप रूममधून बाहेर आली. तिने आजूबाजूला पाहिले आणि आरामात पुढे जाऊ लागली. सगळ्यांची नजर टाळून ती बाहेर गेली. दुसरीकडे कबीरचे ऑपरेशन झाले होते. तो I C यूमध्ये होता आणि साधना त्याच्या हाताला धरून रडत होती. रागिणी ही चिंतेत कबीरकडे बघत उभी होती. तेवढ्यात अर्जुन तिथे आला. कबीरला बेशुद्ध आणि साधनाला रडताना पाहून त्याचेही डोळे ओले झाले. त्याने स्वतःवर ताबा ठेवला आणि पुढे येऊन साधनाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, साधना, माझे डॉक्टरांशी बोलणे झाले आहे. कबीर आता धोक्याबाहेर आहे आणि लवकरच शुद्धीत येईल. त्याने असे सांगताच साधनाचे रडणे आणखी वाढले. अर्जुन तिला सावरताना म्हणाला, सर्व काही ठीक आहे साधना, सर्व काही ठीक आहे. देवाने त्या आरवला त्याच्या उद्देशात सफल होऊ दिले नाही आणि आपल्या मुलाचे प्राण वाचले. हे सर्व तुझ्या पूजामुळे आणि प्रार्थनेमुळे शक्य झाले आहे. साधना तिचे अश्रू पुसत म्हणाली, मला आरवला भेटायचे आहे. तिने असे म्हणताच अर्जुनचे डोळे विस्फारले आणि रागिणीही आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. साधना उभी राहिली आणि अर्जुनकडे वळून म्हणाली, तुम्ही काहीही म्हणा, हे जग काहीही म्हणू दे, पण आरवने कबीरची ही अवस्था केली आहे हे मान्य करायला माझे मन कधीच तयार होणार नाही. मला त्याला भेटून सत्य जाणून घ्यायचे आहे. तो माझ्याशी खोटं बोलणार नाही. ठीक आहे, जा आणि भेट त्याला. आणि मी तुला आरवला भेटू देत आहे, कारण माझा तुझ्या विश्वासावर विश्वास आहे म्हणून नाही, तर तुझ्या डोळ्यांवर पडलेला आरवच्या प्रेमाचा पडदा कायमचा दूर व्हावा म्हणून मी तुला परवानगी देत आहे. आणि तुला हे समजेल की आरव आता बारा वर्षांचा तो निरागस आरव राहिला नाही जो तुझं सगळं काही ऐकत होता. तो आता मोठा झाला आहे आणि ज्या वातावरणात तो वाढला आहे त्याच्या मनात आपल्याबद्दल द्वेष आहे. तिथे तो फसवणूक आणि कपट, धोका, अप्रामाणिकपणा हे सगळं शिकला आहे आणि तो आपल्यालाही तेच देत आहे. जाऊन भेट आणि तुझा गैरसमज दूर करून ये. मला खात्री आहे की आज तू त्याला शेवटचं भेटायला जाशील आणि आज त्याचे वास्तव जाणून घेतल्यावर तू त्याला पुन्हा भेटणार नाहीस. जा. अर्जुनच्या बोलण्याने साधना खूप दुखावली होती, पण नंतर ती तिथून निघून गेली.
ती निघून जाताच अर्जुनने रागाने आपली मूठ घट्ट धरली आणि भिंतीवर आपटली. इकडे पायल मधूला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये पोचली तेव्हा बाहेर मीडियाचे लोक पाहून दोघेही घाबरल्या. मधूने पायलच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पायल, तू बुरखा घातला आहेस, त्यामुळे तुला कोणी ओळखणार नाही. तू आत जा, आम्ही दोघे गाडीत तुझी वाट पाहत आहोत. पण जर पोलिसांनी मला त्यांना भेटू दिले नाही तर? पायलने काळजीने विचारले. मग रुद्र म्हणाला, सूरज आहे, तो तुला मदत करेल. मी त्याला कॉल करतो. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने आपले डोके बुरख्याने झाकले आणि मीडियाच्या नजरा टाळून पोलीस ठाण्यात पोहोचली. आत येताच तिने चेहऱ्यावरून बुरखा काढला आणि तिचे डोळे आरवला शोधू लागले, पण तिला आरव दिसला नाही. पण सूरजने तिला पाहिल्यावर तो तिच्या जवळ आला आणि हळूच म्हणाला, तू इथे यायला नको होते पायल. तुला इथे पाहून आरव सर खूप रागवतील. त्यांचा राग सहन करायची मला सवय झाली आहे. आजही मी त्यांचा राग सहन करेन, पण त्यांना भेटल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही, पायल म्हणाली. तिचा उदास चेहरा पाहून सूरज म्हणाला, तू इथेच थांब, मी तुझी भेटण्याची व्यवस्था करतो. पायलचा चेहरा उजळला आणि तिने लगेच मान हलवली आणि सूरज तिथून निघून गेला. पायल त्याच्या परतीची आतुरतेने वाट पाहत होती, पण तिची नजर अजूनही आरवला शोधत होती. काही वेळाने सूरज परत तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तू तिकडे समोरच्या केबिनमध्ये जा, काही वेळाने आरव सर येतील. पायल हळूच मान हलवत समोरच्या केबिनमध्ये गेली. ती जाता सूरज एका हवालदारासह लॉकअपमध्ये पोहोचला. आरव जिथं बंदिस्त होता. कॉन्स्टेबलने लॉक उघडल्यावर आरव सूरजकडे पाहू लागला. तो काही बोलण्याआधीच हवालदार म्हणाला, कोणीतरी तुम्हाला भेटायला आले आहे आरव साहेब, या. आरवने पुन्हा सूरजकडे पाहिलं आणि विचारलं, तू आजीलाही तर इथं आणलं नाहीस ना? नाही सर, आजी नाही येत. सूरजने असे सांगताच आरवला समजायला वेळ लागला नाही की पायल त्याला भेटायला आली आहे. त्याने रागाने सूरजला फटकारले, तुझे डोके खराब झाले आहे का? पायलला इथे का आणलेस? सूरज संकोचून म्हणाला, मी तिला इथे आणले नाही सर. ती रुद्र आणि मधूसोबत इथे आली आहे. रुद्रने सांगितले की पायल तुमच्यासाठी खूप काळजीत होती आणि खूप रडत होती, म्हणून त्यांनी तिला मजबुरीने इथे आणले. आरवने त्याच्याकडे रागानं पाहिलं आणि तिथून निघून गेला. तो त्या केबिनमध्ये पोचला जिथे पायल त्याची वाट पाहत होती. आरवला पाहताच पायलच्या रडक्या चेहऱ्यावर हसू आले. ती पळत जाऊन आरवच्या गळ्यात पडली. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.